नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात बिबट्याच्या हल्ल्याचा थरार, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, खळबळजनक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. मुळशी तालुक्यातील भूगाव येथे बिबट्याच्या हल्ल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. स्थानिक रहिवासी राजेंद्र शेंडे यांच्या फार्म हाऊसमध्ये बिबट्यानं घुसून एक शेळी ओढून नेल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
ही घटना समोर आल्यानंतर गावकऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली असून वनविभागाकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. भूगाव आणि आजूबाजूच्या परिसरात बिबट्याचे दर्शन वारंवार होत असल्याने स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी बिबट्या घरांच्या आसपास फिरत असल्यानं ग्रामस्थांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. शेती आणि पशुपालनावर अवलंबून असलेल्या गावकऱ्यांना आपल्या जनावरांचं नुकसान होण्याची भीतीचं वातावरण आहे. यापूर्वी या परिसरात बिबट्यानं पाळीव प्राण्यांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र ठोस उपाययोजनांचा अभाव असल्याची खंत स्थानिक व्यक्त करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच खासदार सुप्रिया सुळे यांनी वनविभागाला पत्र लिहून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. त्यांनी वन विभागाने याची गांभीर्यानं दखल घेऊन तातडीनं कारवाई करावी असं आवाहन केलं आहे. स्थानिकांनीही पिंजरे लावणे, गस्त वाढवणे आणि जागरूकता मोहीम राबविण्याची मागणी केली. वन विभागानं या प्रकरणी तपास सुरू केला असून लवकरच उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन दिलं आहे. दरम्यान ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं आणि रात्रीच्या वेळी घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मात्र या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण बघायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून या परिसरात बिबट्याची मोठी दहशत बघायला मिळतीये. त्यामध्येच आता बिबट्यानं शेळ्यांवर हल्ला केला. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आता वन विभागाकडून काय पावले उचलली जातात हे पाहण्यासारखे ठरणार आहे.